मागणी आज तुम्ही पत्रकार परिषदेत मागणी काय?
गेल्या काही दिवसांपासून आपल्या शहरामध्ये लोकांची घरे आणि दुकाने, मंदिरं, मशिदी, विहारं, धार्मिक स्थळं आणि जो ऐतिहासिक वारसा आहे शहराचा, हे तोडण्याचं सत्र सुरू आहे आणि एक प्रकारची दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. अनेक वर्ष या शहरामध्ये बांधकामं झाली, याच्यामध्ये लोकांच्या कष्टाची कमाई गुंतलेली आहे. हातावर पोट असणारे सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब यांनी घरं बांधली, दुकाने बांधली. हे सगळं बांधकाम होत असताना महानगरपालिका झोपलेली होती, त्यांनी ते होऊ दिलं. आणि आता अचानक कुठला तरी एक खून होतो आणि त्या खुन्याला शिक्षा करायच्या ऐवजी सगळ्या शहरातल्या लोकांना शिक्षा करत निघतात, पन्नास पन्नास बुलडोजर घेऊन निघतात. आणि जेव्हा हायकोर्ट, सन्माननीय हायकोर्ट सांगतंय की नोटीस दिली पाहिजे, पंचनामा दिला पाहिजे, केला पाहिजे, तोपर्यंत जवळपास पाच साडेपाच हजार घरं तुम्ही तोडून टाकता. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांना आवाहन केलं की ते सुप्रीम कोर्टाचं, हायकोर्टाचं जजमेंट वाचा, कोर्टात जा, न्याय मागा. परंतु लोक न्याय मागण्याच्या ऐवजी स्वतःच त्यांची घरं तोडून घेऊ लागले. ही हतबलता कशामुळे आली? ही दहशतीमुळे आली. आणि त्यामुळे भारतीय कम्युनिस्ट पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही याच्याबद्दलची एक स्पष्टपणे भूमिका आज लोकांसमोर मांडत आहोत. जे काही चालू आहे हे अत्यंत वाईट आहे आणि लोकांवर अन्यायकारक आहे. रस्ता पाहिजे कोणासाठी? परदेशी पर्यटकांसाठी, आणि असा मोठा पाहिजे. गाड्या ह्या वाढतच जाणार आहेत. तुम्ही न्यूयॉर्कचं उदाहरण घ्या, तुम्ही बँगलोरचं उदाहरण घ्या, तुम्ही मुंबईचं उदाहरण घ्या, तुम्ही पुण्याचं उदाहरण घ्या आणि तुम्ही आपल्या शहराचं देखील उदाहरण घ्या. गाड्या खरेदी करायला आपल्याकडं कोणतंही बंधन नाहीये आणि त्यामुळं तुम्ही जेव्हा गाड्यांवर बंधन आणत नाही तेव्हा तुम्ही रस्ता तीस फुटाचा करा, तीस मीटरचा करा, साठ मीटरचा करा, दोन लेनचा करा, सहा लेनचा करा, आठ लेनचा करा, फ्लायओव्हरच्या वरती फ्लायओव्हर करा, हे कमीच पडणार आहे. आणि त्यामुळं आम्ही जगात अत्यंत अभ्यासू लोकांनी पूर्णपणे अभ्यास करून मांडलेला एक अहवाल आपल्या समोर मांडत आहोत आणि तशा प्रकारचं एक आदर्श शहर, एक आनंदी शहर, ज्या शहरामध्ये कोणाचीही घरं तोडली जाणार नाहीत, कोणाचीही दुकानं उद्ध्वस्त केली जाणार नाहीत, अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही मांडत आहोत. आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही आजच महानगरपालिकेच्या आयुक्तांना आजच लेखी पाठवलेलं आहे. महापालिकेचे आयुक्त आम्हाला भेटत नसतात असा आमचा अनुभव आहे.
परंतु यामध्ये आम्ही भेटीसाठी वेळ देखील मागितलेली आहे. यामध्ये आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेच्या आयुक्तांना की तातडीनं त्यांनी हे रस्ता रुंदीकरण थांबवावं. तुम्ही म्हणताल रस्ता रुंदीकरण थांबवायचं म्हणजे मग रस्ते नाही मोठे करायचे का? आमचं म्हणणंच आहे की या शहरामध्ये मोठ्या रस्त्याची गरजच नाही. रस्ते कशासाठी पाहिजे? वाहनं पळवण्यासाठी पाहिजे. तुम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कमजोर केली, सिटी बसेस बंद केल्या, सिटी बसेसची संख्या कमी केली आणि त्यामुळे लोकांनी आपापली वाहनं खरेदी केलेली आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही जर मजबूत असली, एका बसमध्ये जवळपास साठ लोक मावतात. जेव्हा तुम्ही एक बस रस्त्यावर चालवता त्यावेळेस रस्त्यावरची साठ वाहनं कमी होतात. ज्यावेळेस तुम्ही आमच्या आमच्या जेव्हा रिक्षा रस्त्यावरनं चालतात तेव्हा एका रिक्षामध्ये तीन जण मावतात, तर रस्त्यावरची एका रिक्षा रस्त्यावरची जवळपास दहा हजार रिक्षा आपल्या शहरामध्ये आहेत. दहा हजार गुणिले तीन करा, एवढ्या वाहनं कमी होतात. आणि त्यामुळं आम्ही आणि महानगरपालिकेच्या कमिशनरला असा प्रस्ताव दिलेला आहे, अशी मागणी केलेली आहे की हे रस्ता रुंदीकरण तातडीनं थांबवावं. ही पाडापाडी मंदिरं असतील, मशिदा असतील, मशिदी असतील, विहारं असतील, आमचे स्मशानामध्ये आहेत, त्यानंतर धार ऐतिहासिक वारसा स्थळं आहेत, ही तोडण्याचं तातडीनं थांबवावं, त्याची अजिबात गरज नाहीये. त्याच्याऐवजी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही मजबूत करावी. तुमच्याकडे जर पैसे नसतील तर आमच्या रिक्षा चालवायला घ्या. शहरामध्ये आमच्या आमची रिक्षा युनियन आहे, अनेक रिक्षा युनियन आहे, त्यांच्याशी चर्चा करा, रिक्षावाल्यांशी चर्चा करा, त्यांच्याशी करार करा आणि त्यांच्या रिक्षा चालवायला घ्या. त्यांना रोजची बचत द्या. डिझेल पेट्रोल जे पेट्रोल सीएनजी काय टाकायचं ते टाका. असं करून त्यांचा देखील पैसा वाचेल. आणि तुम्ही लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियामधलं एक मेलबर्न नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पूर्णपणे मोफत आहे. रस्त्यावर एक माणूस सापडत नाही, रस्त्यावर एक गाडी सापडत नाही. हे कशासाठी चालायचंय? आणि आणि हे दुष्टचक्र आहे. आज आम्ही आयुक्तांना हेच सांगितलं या निवेदनाद्वारे की हे दुष्टचक्र आहे. म्हणजे रस्ता मोठा करायचा वाहनांसाठी, परत वाहनं वाढणार आहेत, परत रस्ता मोठा करणार, परत घरं तोडणार, परत वाहनं वाढणार, परत रस्ता मोठा करणार. हे दुष्टचक्र हे कधी थांबणार नाही. न्यूयॉर्कमध्ये आठ लेनचा रस्ता आहे, तिथं ट्रॅफिक जाम होते. आणि आज कुठेतरी पेपरला बातमी आली, सिग्नल लावलं म्हणजे ट्रॅफिक जाम होणार नाही. असं कसं होईल? रस्त्यावर वाहनं ही होणारच आहे. एकेका घरामध्ये तीन तीन चार चार वाहनं आहेत, टू व्हीलर्स, आणि हे सरकारच्या नाकर्तेपणामुळे झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हेही सांगितलेलं आहे, ही मागणी केलेली आहे की औरंगाबाद शहर हे बावन्न दरवाजांचं शहर आहे. या औरंगाबाद शहरामध्ये अनेक जुन्या मशिदी आहेत, अनेक जुने मंदिरं आहेत, या ठिकाणी पानचक्की आहे, बीबी का मकबरा आहे, आमचे बुरुज आहेत.
लोकांना उद्ध्वस्त करण्यामध्ये लोकांचा विकास म्हणता? वाहनांची संख्या वाढवण्याला जबाबदार कोण? पब्लिक ट्रान्सपोर्ट ज्यावेळेस वीक केली जाते किंवा त्याचं कमजोर केली जाते पब्लिक ट्रान्सपोर्ट, यांनी बसेस बंद केल्या, त्या काळामध्ये लोकांनी वाहनं खरेदी केलेली आहे. आणि हे दुष्टचक्र थांबणार नाहीये. आम्ही या माध्यमातून विकासाचं एक मॉडेल मांडतोय. आमचा विकासाला विरोध नाहीये. त्यांच्या त्यांचं मॉडेल हे विकासाचं नाही, विनाशाचं मॉडेल आहे. हे जे काही रस्ते रस्ते मोठे करा, लोकांची घरं तोडून अजून वाहनं खरेदी करायला लावा, अजून प्रदूषण करा, हे जे काही आहे ते विकासाचं नव्हे, हे विनाशाचं मॉडेल आहे. आम्ही देतोय ते विकासाचं मॉडेल आहे.
नाही, म्हणजे आता म्हणजे असं समजा की सगळा म्हणजे न्यायालय न्यायालय जी आदेश दिलेली आहे, म्हणजे ही सरकारी यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणाकडं सगळी उपाययोजना नाही तुमच्याकडे आहे असं म्हणायचं तुम्हाला?
न्यायालयानं असं कुठेही म्हटलेलं नाही की लोकांना वाहनं खरेदी करू द्या. न्यायालयानं असं कुठेही म्हटलं नाही की सिटी बस किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कमजोर करा. न्यायालय त्याच्यावर नाहीये. न्यायालयानं सांगितलं ते परवानग्या, परवानगी घेऊन घेतलेली घरं, इलिगल घरं, याच्यावर न्यायालय आहे. आम्ही न्यायालयाचा निकाल वाचलेला आहे, लोक न्यायालयाचा निकालच वाचत नाहीयेत. मुळामध्ये आम्ही न्यायालयात देखील जाणार आहोत, गरज पडली तर आम्ही न्यायालयासमोर देखील मांडणार आहोत की हे दुष्टचक्र सुरू आहे. यांनी अहो या रस्त्या रस्ते रुंदीकरणाचा आणि वाहनांच्या संख्येचा काही संबंध आहे की नाहीये? त्याच्याशीच संबंध आहे. आम्ही म्हणतोय की वाहनांची संख्याच संपवा. आम्ही असा पर्याय देतोय की तुम्हाला रस्ते रस्ता रुंदीकरणाची गरजच पडणार नाही. मग तर झालं का नाही? रस्ता रुंदीकरणाची गरजच पडणार नाही असा जेव्हा पर्याय तुमच्या समोर येतोय, जो की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत करण्याचा आहे, त्यावेळेस न्यायालयाला काय अडचण राहील? न्यायालय उलट आनंदी होईल की जेव्हा आपलं प्रदूषण कमी होतंय, लोकांचा रोजगार वाढतोय, तेव्हा न्यायालयाला देखील आनंद होईल. परंतु न्यायालयानं असं कुठेही म्हटलेलं नाही की तुम्ही सिटी बस कमी करा, तुम्ही रिक्षा चालवायला घेऊ नका, तुम्ही लोकांना जे ते अमर्याद गाड्या खरेदी करू द्या.
पण आता सध्याची सध्याची लोकसंख्या जी आहे आणि अजून येणाऱ्या तीस वर्षात किंवा पन्नास वर्षामध्ये तर असं अतिक्रमण जर काढलं नाही, येणाऱ्या पन्नास वर्षामध्ये चित्र काय असेल त्यावेळीच्या संख्येप्रमाणे जर विचार केला तर?
मुळात अतिक्रमणाची व्याख्या तुम्ही काय करता? हे सरसकट सगळ्यांना अतिक्रमण म्हणतायत. माझं मी जमीन विकत घेतलेली आहे, मी परवानगी घेतलेली आहे, माझं पण अतिक्रमण. आणि माझी जमीन मी विकत घेतलेली नाही, दुसऱ्याच्या जमिनीवर केलं असेल तर माझं अतिक्रमण. परंतु मुळातच मी या शहराचा नागरिक आहे, मी काय आतंकवादी नाहीये. या शहरामधले जेवढे राहणारे लोक आहेत ते काय आतंकवादी नाही आहेत, ते भारताचे नागरिक आहेत. त्यांना तुम्ही नोटीस देत नाही. जेव्हा तुम्ही कायदा पाळा म्हणतात आयुक्त साहेब, तेव्हा तुम्ही सकाळीपासून उठून रात्रीपर्यंत झोपेपर्यंत कायदा पाळता का? कितीतरी कायदे आहेत आपल्या देशामध्ये, कितीतरी बारकाईने जर तुम्ही पाळायला गेलात ना तर तुम्ही कायद्याचं पालनच करू शकत नाही. तुम्हाला अगदी पावलोपावली तुमची इलिगॅलिटी आम्ही निदर्शनास आणून देऊ इच्छितो शकतो. तुमच्या तुमचे ठेकेदार काय करतात त्या ठिकाणी, आपल्या सिद्धार्थ उद्यानाच्या गेटवर काय झालं, कसे काय लोक मेले, ती काय कायदेशीर चाललं का ते?
सगळं काही कायदेशीर तुम्ही करू शकत नाही आणि सगळं काही कायदेशीर लोकही करू शकत नाही. परंतु तुम्ही केलेलं कायदेशीर असं तुमची तुमची बेकायदेशीरपणा तुम्हाला कायदेशीर करून देण्यासाठी तुम्ही स्वतः वेळ घेता आणि लोकांनी बेकायदेशीरपणा केला म्हणून लगेच बुलडोझरने तोडायला निघतात. तर असा भेदभाव काही बरोबर नाही. पण जाऊ द्या, तो भाग निराळा आहे, त्याच्याबद्दल डिबेट होऊ शकतात. परंतु आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे ती मुळातच हा प्रश्नच सगळा सुटला पाहिजे यासाठी आम्ही हे केलेलो आहे. आम्ही काही लोकांना मुदत द्या पाडायला याच्यासाठी नाही. लोक ज्यां जे त्यांना जे बुलडोजर घेऊन येतात त्यांना बुके घेऊन जातात आणि बुके घेऊन जाऊन काय म्हणतात, आम्हाला मुदत द्या. बिलकुल नाही. आमचा घर घर पाडण्याला, मशिदी पाडायला, विहार पाडायला, मंदिरं पाडायला आणि आमचं जुनं औरंगाबाद शहर डिस्टर्ब करायला आमचा पूर्णपणे विरोध आहे. हे औरंगाबाद शहर ऐतिहासिक शहर आहे, याला हेरिटेज सिटी म्हणून जाहीर केलं पाहिजे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था व्यवस्था मजबूत केली पाहिजे.
सर, कई ऐसे हेरिटेज मस्जिद मंदिर है जो आज टीवी प्लान के रास्ते में आ रहे हैं और एक तरफ आयुक्त साहब का बोलना है कि मैं चर्चा करूंगा और अभी तक उन्होंने किसी से चर्चा नहीं की.
इसलिए आज हम लोग ये राइटिंग में प्रस्ताव दिया है, हमने निवेदन दिया है कि ये जो पुराना शहर है जिसमें हमारा बीबी का मकबरा है, पंचक्की है, कई नहरें हैं, मंदिर है, मस्जिदें है, पुरानी मस्जिदें है, मंदिर है और ये हमारी पुरानी मार्केट, ये बाजार पेठ हमारी, ये भी हमारी धरोहर है, ऐतिहासिक धरोहर है. और इसीलिए हम लोगों ने ये प्रस्ताव दिया. ऐसा प्रस्ताव आज तक किसी ने उनको नहीं दिया है और इसीलिए उनको इस प्रस्ताव पे बात करना पड़ेगा. उनको चाहे तो रिजेक्ट करे, रिजेक्ट करके बताएं, वो वो रिजेक्ट करके बताए, लेकिन हम लोग जो है हम वाद उपस्थित करना नहीं चाहते. हम लोग बहुत अच्छे से चर्चा करना चाहते हैं और इस शहर की खुशहाली के लिए, लोगों की खुशहाली के लिए हम हम लोग बातचीत करना चाहते हैं और जिससे आयुक्त का भी नाम होगा, कमिश्नर साहब का भी दुनिया में नाम होगा, ये हम बात करना चाहते हैं.